कुळकजाई शेडगेवाडी रस्त्यावर इसमाचा खून, मृतदेह झुडपात टाकल्यानं खळबळ. माण तालुक्यातील कुळकजाई शेडगेवाडी रस्त्यावर मध्यरात्री एका इसमाचा निर्घृण खून करून मृतदेह झुडपात टाकण्यात आला आहे. या घटनेमुळे परिसरात एकच खळबळ उडाली असून गावात भीतीचं वातावरण पसरलं आहे. मिळालेल्या माहितीनुसार कुळकजाई गावापासून शेडगावडी रस्त्याकडे जाणाऱ्या महारकी शिवारात आज दुपारी काही गावकऱ्यांना झुडपात एक मृतदेह आढळून आला. मृतदेह निर्वस्त्र अवस्थेत असून तोंड जमिनीच्या दिशेने असल्यानं ओळख पटवणं सुरुवातीला कठीण झाले. घटनास्थळाची माहिती समजताच गावात बातमी पसरली आणि बघ्यांची मोठी गर्दी झाली. काही वेळानंतर पोलिसांनी मृताची ओळख पटवली असता तो रमेश इंगळे, वयवर्ष त्रेपन्न असल्याचं निष्पन्न झाले. प्राथमिक तपासात समोर आले की रमेश इंगळे हे काही कामानिमित्त कुळकजाई गावात आले होते. रात्री उशिरा काम आटपून ते घराच्या दिशेनं निघाले होते. मात्र ते घरी परत न आल्यानं कुटुंबियांनी शोधाशोध सुरू केली. अखेर आज दुपारी शेडगावडी रस्त्यालगतच्या झुडपात त्यांचा मृतदेह आढळला. घटनेची माहिती मिळताच दहिवडी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक दत्तात्रय दराडे व त्यांच्या पथकानं घटनास्थळी धाव घेतली असून पंचनामा करून पुढील तपास सुरू आहे. या खुनामागचं कारण अद्याप स्पष्ट झालं नसून पोलीस सर्व कोणातून तपास करतायत. या घटनेमुळे परिसरात भीती आणि तणावाचं वातावरण निर्माण झालंय. Apala avaj news साठी संदीप जठार, गोंदवले.